चला मी तुम्हाला दाखवणार आहे आज बोंबील फ्राय, ते पण झटकीपट आणि मस्त असा रस्सा दाखवणार आहे ओल्या वाटणातला, एक नंबर लागतो. आणि जसा मी सांगितलं आहे तसाच वापर करायचा मसाला पण, आणि फोडणी वगैरे साधी सिंपल, तुम्हाला काही एक्स्ट्राचे मसाले वापरायची गरज नाही, कोणताही वाटण वेगळा वापरायची गरज नाही. मस्त असे बोंबील फ्राय आपण पाहिले आहेत. तर चला आपण मस्त असे बोंबील फ्राय पाहूया. आता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रेश्मा, रेश्मा किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. इथे मी बोंबील आहेत ना एका कापडामध्ये वरती कुकर ठेवून ना साधारण पंधरा ते वीस मिनटंच ठेवले होते, मी काही जास्त वेळ ठेवले नव्हते. तर हे असे कोरडे करून घेतले आहेत. फक्त आपण जो कापड वापरतो ना मस्त असं जाड असला पाहिजे, त्याने काय होतं त्याच्यातील जे पाणी असतो ना छान कापडाला शोषून घेतलं जातं किंवा ॲब्झॉर्ब होतं असं मस्त. आणि मग आपल्याला त्याच्यावरती अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे. आणि इथे मी कोटिंगसाठी नंतर आपण फ्राय करतो ना त्याच्यासाठी बारीक रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये तांदळाचं चमचाभर पीठ घेतलेलं आहे आणि ते आपल्याला मिक्स करून यायचं. तर आपले साधे मसाले, मी तुम्हाला म्हटले साध्या मसाल्यामध्ये घरच्या पण जर तिखट खात असेल तो ते तिखट मसाला वापरला आहे आणि इथं हळद वापरले आहे मी आणि मीठ एवढंच वापरलं आहे मी. आता हे आपल्याला मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. फक्त आपण ज्या वेळेला मच्छी फ्राय करायला घेतो त्याच्यावरती थोडासा लिंबाचा रस पिळायचा, टेस्टी आणि कोणत्याही मसाल्याची गरज पडत नाही एवढी. पहिला जर मसाले लिंबू पिळला ना आपण, बोंबील असो कोणती मच्छी असो तर त्याला, आणि या पद्धतीने मिक्स करून मसाल्यावरती मी मिरची पावडर लावून घेते. वेगळे वेगळे लावत नाही कारण काही वेळेला एकाच ह्याला जास्त अशी बसून जाते, त्यामुळं अशी लावली ना तर खूप मस्त लागते सगळ्यांना. लाल मिरची पावडर आपण जे मसाले वापरतो ते कोटिंग छान होते त्याच्यावरती मसाल्यांची आणि हे एक संघ लागून जातात. जो मीठ मसाले आपण जे काही वापरतो ना ते, तर या पद्धतीने आपण हे मसाले लावून घेतले आहेत बोंबीलला. आता तिथे आपण घेतलं आहे तांदळाचं पीठ घेतलं आणि रवा घेतला आहे. तर त्याच्यामध्ये जे आपण याच्यामध्ये मसाले वापरले तेच वापरले, मीठ, हळद आणि मिरची पावडर. आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपण पहिलं आणि आपल्याला जसे हवे तसे आपण हे कोटिंग करून घ्यायचे. जेवढं जाड जेवढं पातळ जसं हवं ना आपण जसं जसं हाताने प्रेस करू ना त्या पद्धतीने मस्त असे बोंबीलवरती कोटिंग चढून जाते, कारण बोंबलामध्ये ऑलरेडी थोडंसं पाणी असतो तर त्यामुळं. आणि एकदमही आपल्याला कुरकुरीत म्हणजे कुरकुरीत तर होतात पण तुम्हाला एकदम सुके खडखडीत ज्या वेळेला आपण म्हणतो ना पाटाखाली ठेवून देतो तर जसे मी कुकर खाली ठेवले होते तर ते तासभर ठेवले ना एकदम असे सुके सुके बनून जातात. तर तेही तसेही बोंबील तुम्ही करू शकता. आणि इथे आपण ते फ्रायला लावून घेतल्यानंतर इथे घेतलं आहे वाटण, जे आपल्याला वाटण बनवायचं आहे रश्श्यासाठी. तर इथे सुकं खोबरं मी थोडंसं भाजून घेतलं, त्याच्यामध्ये एक मिरची वापरली, आपल्या तिखटानुसार आपण मिरची वापरायची आहे, कोथिंबीर आणि लसूण वापरला आहे. आणि हा मसाला तुम्ही करा आणि याच्यात मच्छी तुम्ही करून पहा, तुम्हाला आवडेल, इतकी आवडेल ना तुम्ही पुन्हा पुन्हा दुसरा मसाला कधीच करणार नाही. या मसाल्याशिवाय तुम्ही मसाला करून खाणार नाही. या पद्धतीने तुम्ही वाटण करा. इथे मी दीड चमचा एवढा तेल वापरला आहे. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. इथे जो वाटण वापरला आहे त्याच्यामध्ये आपण पाणी घातलं नाही, जाडसर वाटण वापरलं. आणि इथे मी एक चमचाभर वाटण आहे ना इतकं याच्यामध्ये टाकलं. बाकीचं वाटण मी मिक्सरमध्ये तसंच ठेवलं आहे आणि ते कशाला ठेवलं आहे तेही तुम्हाला पुढे कळणार आहे. तर हे आपण एक मोठा चमचा भरून याच्यामध्ये वापरलं आपण वाटण आणि ते आता तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे, कारण छान असं तेलावरती फ्राय झालं पाहिजे. बाकीचं वाटण आपण ठेवून दिलं आहे. ठेवून म्हणजे आपल्याला तेही लागणार आहे, केव्हा लागणार आहे, कसं लागणार आहे तेही सांगणार आहे. इथे मी सांगितले तुम्हाला बेसिक मसाले आपल्या घरी असतात त्याच्यामध्ये तिथं रस्सा करायचा आहे. जे मी लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ एवढंच वापरलं आहे. आणि तुम्हीही तुम्हीही त्याच मसाल्यामध्ये करून पहा. इतर गोडा मसाला नको, फिश फ्राय मसाला, कोणताही मसाला टाकू नका. हे जसं सांगितलं ना त्या पद्धतीने तुम्ही करून पहा. तुमच्या घरी सगळ्या आवडीने खातील आणि सगळ्यांना आवडेल हा रस्सा. नक्की एकदा या पद्धतीने करून पहा. आणि याच्यामध्ये लगेच आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी ओतलं ना आपल्याला मीठ हवं ना ते आत्ता नाही टाकायचं आहे, नंतर शेवटला आपल्याला इथे मीठ वापरायचं आहे. थोडंसं आपण पहिलं फोडणीवरती मीठ वापरलं आहे. याला आता इथे उकळी काढायची आहे. त्याच्यामध्ये मी कोकम वापरलं आहे, कारण आंबटपणासाठी तुम्हाला जर कोकम नसेल तर लिंबाचा थोडासा रस किंवा तुम्ही याच्यामध्ये आहे ना चिंचही वापरू शकता, पण इथे कोकम वापरल्याने टेस्ट खूप छान उतरते. आणि मग एक उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे बोंबील ठेवले होते ते घ्यायचे घालून. आणि बोंबील जास्त वेळ शिजवायचे नाहीत, त्यांनाही एकच उकळी मारायची बोंबलांना. आता इथे पाहूया आपण आपली तवसर तिकडे एक उकळी मारायसाठी आपण रस्स्याला ठेवून दिली. आता हे घेतलेले आपण बोंबील, तर बोंबील पाहूया आपण फिर उलटं करून घ्यायचे आहेत पहिलेच बोंबील, कारण एक साईड मस्त अशी क्रिस्पी तयार झालेली आहे. तर ह्यांना अलटी पलटी करून थोडंसं कुरकुरीत करायचं आहे. बघा कुठेही तुटत नाहीत, मस्त असे कुरकुरीत आपले बोंबील तयार होऊन जातात.
कारण जास्त वेळ पण लागत नाही. तेवढ्या वेळामध्ये इकडे आपले बोंबील फ्राय होतात, तेवढ्या वेळामध्ये आपण रस्साही करून घेतला आहे. तर असाही रस्स्याला उकळी येईस्तोवर आपण इकडे बोंबील पलटी करून घ्यायचे आणि ह्या पद्धतीने तुम्हीही बोंबील करून पहा. तर कसं वाटलं ते पण सांगा. एक व्हिडिओला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर चला इकडे आलेले आपल्या बोंबलाला उकळी आणि याच्यामध्ये जे मसाला होता ना, तर जो राहिलेला मसाला आपण वाटला होता त्याच्यामध्येच पाणी घालून मी मस्त असं बारीक वाटून घेतला. पहिला आपण पाणी न घालता ओबडधोबड वाटून फोडणीवरती टाकला होता. तो फोडणीवरती एवढ्यासाठी टाकला की मस्त असा फ्राय होऊन जातो तो मसाला. आणि जो नंतर आपण वाटणार पाणी घालून जो वाटून टाकणार आहे ना, त्याला कच्चेपणाचा फ्लेवर अजिबात उतरू नये याच्यासाठी आपण पहिला मसाला तेलावरती थोडासा फ्राय करून घेतला. आणि मच्छीमध्ये उबडधोबड म्हणजे लसणाचे कण, खोबऱ्याचे कण ज्यावेळेला लागतात ना, खूप टेस्टी अशी मच्छीची चव उतरते. आणि मग आपण हा मसाला एक उकळी आल्यानंतर पुन्हा तो मिक्सरमध्ये बारीक करून टाकलेला आहे. आता त्याला पुन्हा एक उकळी मारून घ्यायची आणि मग गॅस बंद करून घ्यायची. हे फिश आपण पुन्हा उलटी करून घेत आहोत, कारण छान दोन्ही साईड चांगले कुरकुरीत अशा झाल्या पाहिजेत. याच्यासाठी पहा वरची साईड अशी मस्तपैकी कुरकुरीत झालेली आहे. आता पुन्हा आपण एक साईड त्याची मस्त कुरकुरीत थोड्या वेळासाठी करून घेऊया. आपल्या रस्स्यालाही छान अशी उकळी फुटलेली आहे तेवढ्यामध्ये. आता हे पहा, तरी पहा किती सुंदर आलेली आहे. तेलाचा तवंग तुम्ही तुमच्या आवडीने ठेवू शकता. फक्त तेलाचे तवंग कशासाठी सुटलं याच्यावरती, आपण कोणताही एक्स्ट्राचा मसाला फोडणीमध्ये करपण्यासाठी टाकला नाही किंवा लाल मिरची पावडर असो, मसाला असो, तेल पियायला नाही कोणताही मसाला, त्यासाठीही तवंग सुटलेला होता. आणि नंतर हे काढल्यानंतर हे पहा आपला रस्सा आणि मस्त असं कुरकुरीत बोंबील फ्राय. कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीही करून पहा, तुम्हालाही आवडेल असे कुरकुरीत बोंबील आणि बोंबीलचा रस्सा. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.